PEN तालुक्यामध्ये पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त श्री शंकराच्या मंदिरात भाविक आणि ग्रामस्थांनी सकाळपासनं लांबच्या लांब रांगा लावून मनोभावे श्री शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीचं दर्शन घेतलंय. पहिल्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधत पेण महालमिऱ्या डोंगरावर निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या प्रसिद्ध श्री व्याघ्रेश्वर मंदिरात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार आणि महालमिऱ्या डोंगर परिसर आणि PEN मेडिकल असोसिएशन आणि संजीवनी जॉईंट केअर सेंटर PEN यांच्या संयुक्त विद्यमाने या भागातल्या गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये जनरल तपासणीमध्ये ताप, सर्दी, खोकला, संधिवात, मणक्यांचे विकार, शुगर चेकिंग, बीपी तपासणी, हाडांमधलं कॅल्शियम तपासणी, फिजिओथेरपीमध्ये मशीनद्वारे स्नायूंची आणि हाडांची मसाज, त्याचसोबतच संधिवात, मणक्यांचे विकार, अंगदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी हे मशीनद्वारे वाफारा देणं, ह्या सगळ्या आजारांवरती तज्ज्ञ डॉक्टरांकडनं मोफत तपासणी करण्यात आली.
हर हर व्याघ्रेश्वर. या येथे श्री क्षेत्र व्याघ्रेश्वर महालमिऱ्या डोंगर येथे प्रतिवर्षाप्रमाणे पहिल्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार व महालमिरा डोंगर परिसर आणि PEN मेडिकल असोसिएशन आणि संजीवनी जॉईंट केअर सेंटर उचेडे यांच्या संयुक्त विद्यमाने इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सामान्य गोरगरिबांना वेगवेगळ्या सुविधा, आरोग्यविषयक सुविधा लाभाव्यात या उद्देशाने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या दरवर्षी या शिबिरामध्ये हजारो रुग्ण या सेवेचा लाभ घेत असतात. तर आमच्या लांगी परिवारातर्फे या सेवेकरता आणि सर्व सहकार्य सहकार्य लाभलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या शिबिरामध्ये बऱ्याचशा रुग्णांचं उत्स्फूर्त असं प्रतिसाद इथे आम्हाला लाभलेला आहे. या शिबिरामध्ये आम्ही वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये जनरल तपासणीसोबतच ECG काढणे, BMD मशीनद्वारे बोन डेन्सिटी तपासणे, तसेच नेब्युलायझेशन, फिजिओथेरपीमध्ये वेगवेगळ्या सांधेवात, सांधेदुखी आणि अंगदुखी अशा विकारांचं निदान इथे मोफत केलेले जात आहे. या शिबिरामध्ये सर्वच्या सर्व गोष्टी मोफत उपलब्ध होत आहेत. तरी सर्वांना आवाहन आहे की या शिबिराचा जास्तीत जास्त सर्वांनी गरजूंनी लाभ घ्यावा. हर हर व्याघ्रेश्वर.